dharmaveer anand dighe यांच्या मृत्यूचं गूढ. पहिल्या भागात ज्या पद्धतीने काही प्रश्न उपस्थित करण्यात आले होते त्याची उत्तरं प्रेक्षकांना हवी होती. eknath shinde यांनी त्यावेळी जो 40 आमदारांना घेऊन बंड पुकारला होता, पालघर साधू हत्या प्रकरण असेल, एक ऑटो रिक्षा ड्रायव्हर ते नंतर मंत्री बनण्याचा त्यांचा जो प्रवास असेल. मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. धर्मवीर भाग 2 मुक्काम पोस्ट ठाणे, साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट. dharmaveer anand dighe यांचं हिंदुत्वावर असलेलं प्रेम, भगव्यावर असलेलं प्रेम आणि त्यांची हिंदुत्वाची गोष्ट आपण धर्मवीर या पहिल्या भागात बघितली होती आणि त्यामुळे उत्सुकता होती की दुसऱ्या भागात काय काय असणार आहे. पहिल्या भागात ज्या पद्धतीने काही प्रश्न उपस्थित करण्यात आले होते त्याची उत्तरं प्रेक्षकांना हवी होती. संपूर्ण महाराष्ट्र या उत्तरांची वाट बघत होतं आणि आता दुसऱ्या भागामध्ये त्या प्रश्नांची उत्तरं मिळतायत की नाही याविषयी आपण बोलूयात आणि या चित्रपटातील काही महत्त्वाच्या आणि लक्षवेधी गोष्टी काय काय आहेत त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी त्यावेळी जो 40 आमदारांना घेऊन बंड पुकारला होता, त्या बंडाची गोष्ट असेल किंवा त्यामागची कारणं आणि त्याचे महत्त्वाचे गौप्यस्फोट या चित्रपटामध्ये सादर होताना दिसतात. त्यांच्या बंडाची गोष्ट असेल किंवा ठाकरेंवर निशाणा असेल, या सगळ्या गोष्टी या चित्रपटात समोर येणारच होत्या, पण त्या कशा पद्धतीनं समोर येतील, त्याच्यामध्ये काय काय मुद्दे समोर येणार आहेत, कोणकोणते गौप्यस्फोट होणार आहेत याची उत्सुकता होती आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला दुसऱ्या भागात बघायला मिळतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे dharmaveer anand dighe यांच्या मृत्यूचं गूढ. पहिल्या भागात जो प्रश्न अनुत्तरित राहिला होता त्याचं उत्तर कुठेतरी आपल्याला दुसऱ्या भागात मिळणार होतं आणि ते उत्तर या दुसऱ्या भागात कुठे येतं, कशा पद्धतीनं सादर होतं आणि ते नेमकं उत्तर काय आहे, त्याची कारणं काय आहेत, ते याच्यात या दुसऱ्या भागामध्ये नेमकं ते उत्तर मिळणार आहे की नाही यासाठी आणि हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला चित्रपट संपूर्ण बघावा लागेल आणि हा चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला ही जी काही उत्तरं आहेत ती मिळतायत की नाही त्याचं उत्तर नक्कीच मिळेल. आणखीन महत्त्वाचं या चित्रपटामध्ये जाणवतं ते म्हणजे या चित्रपटात एक नाही तर दोन बायोपिक बघतोय की काय असं जाणवतं. धर्मवीर चित्रपट बघितला ज्याच्यामध्ये dharmaveer anand dighe यांचा जीवन प्रवास, त्यांचा संघर्ष आणि त्यांचं कार्य आपण बघत होतो. दुसऱ्या भागातही ते बघायला मिळतं, पण अनेक गोष्टी प्रकर्षाने जाणवतात ते म्हणजे महत्त्वाचे प्रसंग, महत्त्वाच्या घटना याच्यामध्ये अधोरेखित करण्यात आल्यात. या चित्रपटाच्या सेकंड हाफमध्ये मात्र eknath shinde यांचा जीवन प्रवास, त्यांचा संघर्ष आणि त्यांचं कार्य आणि त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घटना ज्या आहेत त्या अधोरेखित करण्यात आलेल्या आहेत आणि यामध्ये विविध घटना आणि विविध महत्त्वाचे जे प्रसंग आहेत ते देखील सादर होताना दिसतात. पहिलं म्हणजे पालघर साधू हत्या प्रकरण असेल, त्याचे महत्त्वाचे प्रसंग किंवा त्याविषयीचे संवाद, ते मुद्दे या चित्रपटामध्ये अधोरेखित करण्यात आलेले आहेत. दुसरं म्हणजे अयोध्या प्रकरण असेल, श्री मलंगगड प्रकरण असेल, यासोबतच कोरोना काळात eknath shinde यांचं कार्य किंवा कोरोना काळात आपण सगळेच कशा पद्धतीने त्या सगळ्या काळात सामोरं जात होतो, हे भावनिक प्रसंग या चित्रपटामध्ये उत्तम पद्धतीनं सादर होताना दिसतात. आणखी महत्वाची गोष्ट म्हणजे dharmaveer anand dighe आणि eknath shinde या दोन्ही महत्वाच्या भूमिका सादर केल्यात ते म्हणजे अभिनेते prasad oak आणि kshitij date यांनी. prasad oak यांनी पहिल्या भागातही हुबेहूब anand dighe यांच्यासारखी लकब असेल किंवा त्या पद्धतीचे संवाद असतील, त्यांची चाल असेल, या सगळ्या गोष्टी हुबेहूब वाटत होत्या आणि त्या दुसऱ्या भागातही तितक्याच उत्तम पद्धतीने सादर होताना दिसतात. kshitij दातेने पहिल्या भागात eknath shinde यांची भूमिका साकारली होती, मात्र दुसऱ्या भागात या भूमिकेला बराच वाव आहे, त्यामुळे बऱ्याच गोष्टी करण्यासारख्या होत्या. एक ऑटो रिक्षा ड्रायव्हर ते नंतर मंत्री बनण्याचा त्यांचा जो प्रवास असेल किंवा त्याच्यातील विविध प्रसंग क्षितिजने उत्तम पद्धतीने आणि त्याच्या उत्कृष्ट अभिनयाने सादर केलेले आहेत. या चित्रपटाचा क्लायमॅक्स अत्यंत महत्वाचा आहे आणि त्या क्लायमॅक्समधले सीन असतील, संवाद असतील, एकीकडे dharmaveer anand dighe आणि eknath shinde यांच्यातला जो क्लायमॅक्समधील संवाद आहे तो लक्षवेधी ठरणार आहे. आणि या क्लायमॅक्समध्ये मनसे अध्यक्ष raj thackeray यांचा देखील उल्लेख करण्यात आलेला आहे. तो उल्लेख नेमका कशासाठी आहे, त्याची काय काय कारणं आहेत, तो स्पॉइलर मी तुम्हाला देणार नाहीये, पण या सगळ्या महत्वाच्या गोष्टी आपल्याला क्लायमॅक्समध्ये बघायला मिळतात. आणि हा क्लायमॅक्स बघितल्यानंतर कुठेतरी तिसरा भाग लवकरात लवकर यावा याची उत्सुकता लागून राहते. चित्रपटाच्या शेवटाला देखील एक सरप्राईज बघायला मिळतं. ते कोण आहे या चित्रपटामध्ये शेवटाला या पडद्यावर, मोठ्या पडद्यावर नेमकी कोणाची एंट्री होते, काय काय घडतं आणि त्यांच्या तोंडी काय संवाद आहेत, हा देखील स्पॉइलर मी तुम्हाला देणार नाहीये. त्यासाठी तुम्हाला चित्रपट शेवटपर्यंत नक्की बघावा लागेल. या चित्रपटाची तांत्रिक बाजू खूप मजबूत आहे, कारण ॲक्शन सीन जर आपण बघितले, ॲक्शन अशी नाहीये, पण काही मारधाड सीन आहेत ते उत्तम पद्धतीने सादर केलेले आहे आणि ते ज्या पद्धतीने पिक्चराइज होतात, अर्थात तो सिनेमॅटिक अनुभव आपल्याला या चित्रपटामध्ये मिळतो. प्रत्येक सीन असेल, प्रत्येक घटना असेल, ज्या पद्धतीने सादर होतात त्याचं क्रेडिट जातं अर्थात महेश लिमये यांना. त्यांनी उत्तम पद्धतीने या घटना असतील, हे सीन्स जे असतील महत्वाचे, उत्तम पद्धतीने टिपले आहेत. लेखक दिग्दर्शक pravid tarde यांची चित्रपट सादर करण्याची एक वेगळी शैली आहे, ती याही चित्रपटामध्ये जाणवते. अर्थात ती शैली जी आहे ती एंगेजिंग करणारी आहे, इंटरेस्टिंग वाटते. अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला त्या कथेसोबत जुळून आणि खिळवून ठेवणारी असते आणि ती याही चित्रपटामध्ये आपल्याला जाणवते. आणि म्हणूनच जेव्हा पहिला भाग आणि दुसऱ्या भागाची तुलना होते, जेव्हा dharmaveer 1 हा भाग येतो, अत्यंत लोकप्रिय ठरतो, प्रेक्षकांना त्याच्या चित्रपटातील गाणी असतील, संवाद आहेत ते आवडतात. मात्र दुसऱ्या भागामध्ये कुठेतरी चित्रपटाची गाणी आणि संवाद तितकेसे प्रभावी वाटत नाही. म्हणजे पहिल्या भागाची गाणी आजही प्रेक्षकांच्या मनात आहे, ते गुणगुणतात. दुसऱ्या भागातील गाणी उत्तमच आहेत, पण ती तितकीशी पहिल्या भागाच्या तुलनेत प्रभावी वाटत नाही. सुरुवातीपासूनच ही फिल्म प्रोपगंडा फिल्म आहे असं अनेकदा म्हटलं गेलं होतं. मात्र ही फिल्म प्रोपगंडा फिल्म आहे की नाही हे तुम्हाला चित्रपट बघून ठरवावं लागेल, कारण सेकंड हाफमध्ये ज्या पद्धतीच्या राजकीय गोष्टी आणि अनेक प्रसंग बघायला मिळतात ते अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित करणार आहेत. या चित्रपटात अनेक राजकीय गोष्टी, राजकीय मुद्दे, अनेक राजकीय नेते, आमदार, मंत्री यांच्या देखील भूमिका ज्या आहेत त्या सादर होताना दिसतात. या भूमिकांच्या तोंडी काय काय संवाद आहेत, कोणकोणत्या घटना याच्यामध्ये सादर होतात, नेमका कोणावर निशाणा साधलाय, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या चित्रपटामध्ये बघितल्यानंतर नक्कीच समोर येते. एक भावनिक टच या चित्रपटाला या दुसऱ्या भागात प्रकर्षाने जाणवतो. भावनिक दृश्य असतील किंवा एक हळवे करणारे काही दृश्य असतील या चित्रपटात मोठ्या प्रमाणात आहेत. हिंदुत्वाची गोष्ट तर आहेतच, पण हा चित्रपट बघितल्यानंतर राजकीय समीकरण काय असेल किंवा राजकीय या सगळ्या भागांमध्ये काय पद्धतीच्या प्रतिक्रिया उमटतील हे बघणं देखील महत्वाचं ठरेल. dharmaveer 2 मुक्काम पोस्ट ठाणे हा चित्रपट जर तुम्ही बघितला असेल तर हा चित्रपट तुम्हाला नेमका कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आमचा व्हिडिओ देखील तुम्हाला कसा वाटला हे देखील आम्हाला सांगा आणि बघत राहा Sakal Premier.